फ्रीस्टाईल व ग्रीकोरोमन कुस्ती स्पर्धेत शिरपूरच्या श्रुती कोळीचा ऐतिहासिक विजय, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत मिळाले स्थान. कुस्तीच्या क्षेत्रात शिरपूरच्या महिलांचे यश. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी धुळे येथील क्रीडा संकुलमध्ये आयोजित सतरा वर्षे आतील फ्रीस्टाईल व ग्रीकोरोमन कुस्ती स्पर्धेत शिरपूरच्या आर सी पटेल व्यायामशाळेच्या महिला कुस्तीपटू श्रुती महेंद्र कोळी हिने एक्केचाळीस किलो वजन गटात ऐतिहासिक विजय मिळवून शिरपूर तालुक्यातील महिला कुस्तीतल्या यशाची नवीन परंपरा निर्माण केली आहे. तिला या विजयामुळे पुणे येथे आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत स्थान मिळाले आहे. याशिवाय निशांत युवराज महाजनने त्रेपन्न किलो वजन गटात प्रथम क्रमांक मिळवून महाराष्ट्र केसरी कुमार गट कुस्ती स्पर्धेत निवड करण्यात यश मिळवले आहे. या स्पर्धेतल्या इतर विजेत्या खेळाडूंमध्ये पंधरा वर्षाच्या आतील सहासष्ट किलो वजन गटातील निशा कुशवाहा, पंधरा वर्षे आतील एक्केचाळीस किलो वजन गटातील जान्हवी पावरा, पंधरा वर्षे आतील बासष्ट किलो वजन गटातील उमेदवाराचा समावेश आहे. या सर्व विजयी खेळाडूंना कुस्ती शिक्षक पप्पू माळी पैलवान आणि पैलवान हर्षल माळी यांचे मार्गदर्शन मिळाले. या यशाबद्दल सर्व विजेत्यांचे नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, पिंटू माळी, युवराज महाजन, दौलत कोळी, दीपक धनगर आणि महेंद्र कोळी यांच्याकडून कौतुक करीत त्यांनी या युवा कुस्तीपटूंना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पुढील स्पर्धा मुलांसाठी नाशिक येथील भगूरमध्ये तर महिलांसाठी पुणे येथे आयोजित केल्या जाणार आहेत.